नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आपण 1.5 ते 2 महिने टिकतील अशा ओल्या नारळाच्या गूळ घालून वड्या तयार करणार आहोत. अगदी छान वडी तयार होते व टिकते पण ही चांगली, कारण यामध्ये आपण दूध, खवा किंवा दुधावरची साय काहीही न वापरता ह्या वड्या तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपीला लाईक करा. माझ्या ज्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशा झटपट साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी येतील. आता आपण ओल्या नारळाच्या गूळ घालून वड्या तयार करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. पण नारळाची वडी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. ही वेलची आणि जायफळ पूड आहे, बारीक करून घेतलेली. 3 वाट्या मी हे खिसून घेतलेलं खोबरं आहे. तुम्ही खाऊन घेऊ शकता किंवा मग खोबऱ्याचे काप करून मिक्सरनं पण काढू शकता. फक्त मिक्सरनं काढताना एवढीच काळजी घ्यायची की त्यामधनं दूध रिलीज नाही झालं पाहिजे नारळामधनं. पल्स मोडवरती तुम्ही फिरून घेऊ शकता. याची मी पाठ वगैरे काही काढली नाही काळी. तुम्हाला जर काढायची असेल तर ती तुम्ही काढून खिसू शकता. 3 वाट्या इथे मी खिसलेलं नारळ घेतलेलं आहे ओलं. 1.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे. एकाच वाटीनं मेजरमेंट घ्यायची. ही मिल्क पावडर आहे, छोटे पाकिट असतात, हे 2 पाकिट मिल्क पावडर आहे. साजूक तूप. नारळाची वडी बनवायला सुरुवात करण्याआधी एका ताटाला किंवा मग तुमच्याकडे ट्रे असेल तर त्यामध्ये तुम्ही बटर पेपर किंवा मग साजूक तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे वडी तयार झाली की यावरती आपल्याला स्प्रेड करायला सोपं जातं. आता याला आपण तूप लावून घेतलेलं आहे. नारळाच्या वडीसाठी आपण इथं कढई गरम करायला ठेवली आहे. शक्यतो जाड भांडं घ्यायचं वडी बनवताना, म्हणजे काय होतं नारळ करपत नाही. आता यामध्ये मी 1 चमचाभर साजूक तूप टाकलेलं आहे. यामध्येच आपल्याला हे 3 वाट्या नारळ टाकून घ्यायचे खिसलेलं. आता हा आपण 3 वाट्या जो खीस टाकलेला आहे तो एक 2 ते 3 मिनिट छान परतून घेऊया. मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा, म्हणजे याच्यातला थोडासा ओलसरपणा कमी होतो. नारळाचा खीस आपला 2-3 मिनिट झालेत परतून झालाय. यामध्ये आपण हा गूळ घालून घ्यायचा आहे 1.5 वाटी. ज्या याने तुम्ही नारळाचा चव घ्याल त्या प्रमाणातच गूळ घ्यायचा आहे. कोणतंही मेजरमेंट घेतलं तरी त्याच्या अर्ध जितका खीस असेल त्याच्या निम्म गूळ घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. नारळ आणि गुळामुळे नारळ थोडंसं ओलसर असतं व गुळाचा याच्यात छान पाणी सुटतं, पाक होऊ द्यायचा याचा छान. याआधी पण मी साखरापासून बनवलेल्या वड्याची रेसिपी Sushma's Kitchenवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओल्या नारळाच्या करंजा पण आहेत माझ्या चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये मी बारीक केलेला गूळ वापरला आहे. तुम्ही खिसून पण वापरू शकता किंवा मग गूळ पावडर पण तुम्ही वापरू शकता.
आता 5 ते 6 मिनिट झालेत, आपण हे परतत आहोत त्याला. गूळ आणि हे छान एकजीव झालंय, तरी पण आपण 1-2 मिनिट अजून हे मिक्स करून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर टाकून घ्यायची, मिल्क पावडर टाकून घ्यायची. हे जे छोटे पाकिट असतात असे 2 पाकिट वापरलेली ही मिल्क पावडर आहे, किंवा मग तुम्ही मोठे 2 चमचे पण तुम्ही वापरू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिल्क पावडरमुळे सुद्धा थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं याला. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते, पण टेस्ट छान लागते मिल्क पावडर वापरल्यामुळे. ही पूर्ण प्रोसेस होताना ही खीस वगैरे घातलेली वडीची, यासाठी गॅस मात्र एकदम लोच ठेवायचा, हाय फ्लेमवरती करायची नाही आहे. आपलं मिश्रण कढईपासून सुटायला लागलंय व गोळा पण झालाय तयार याचा. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. वडी थापायला मिश्रण तयार आहे का? एक तर हे व्यवस्थित तयार आहे शक्यतो, आणि अजून एक दुसरी ट्रिक आहे, थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं, जरासं हे थंड करून घ्यायचं. करताना मात्र गॅस बंद असला पाहिजे. मिश्रण हाताला पोळत नाही इतपत थंड झालंय छान. याचा असा छान गोळा होतो, व्यवस्थित गोळा तयार झाला. याला चरे नाही गेले पाहिजेत ह्या गोळ्याला. जसं आपण लाडू बनवतो तसं तयार झालं की अगदी ही वडीसाठी हे मिश्रण तयार आहे असं समजावं. हे मिश्रण आपण तूप लावले ताटावर काढून घेऊया. जे मिश्रण आहे आपण तूप लावलेले ताटावरती काढून घेतले. गरम आहे हे खूप, त्यामुळे आपण एखाद्या उलटण्याने किंवा मग मी हे जे पोळी भाजायचं असतं याला तूप लावून हे स्प्रेड करणार आहे ना, किंवा मग तुम्ही प्लेन वाटी पण वापरू शकता, पण जे वापरताल त्याला थोडंसं तूप लावा त्या वस्तूला. त्यामुळे काय होतं, हे मिश्रण गरम असल्यामुळे कदाचित चिटकले जातं, ते चिटकले जात नाही. हवं तसं तुम्हाला जाड किंवा मग पातळ तुम्ही ही वडी थापून घ्यायची आहे. आता ही सर्व मिश्रण आपण छान थापून पसरून घेऊया ह्या ताटावरती. हे आपण सर्व मिश्रण ताटावरती स्प्रेड करून घेतले व्यवस्थित. तुम्हाला हवे तसे वडी जाड किंवा मग पातळ तुम्ही करू शकता. पिझ्झा कटरनं किंवा मग सुरीनं तुम्ही याला कट करून तुम्हाला हवी तशी वडी तुम्ही कट करून घ्या, छोटी मोठी. आता यावरती असे कट मारून घ्यायचे. की तो वडीचं मिश्रण परफेक्ट बनल्यानंतर असं तुम्ही सुरी वापरा किंवा मग हे असं कटर वापरा, याला चिटकून येत नाही. तर यावरती या साईडनं पण असे आपण काप करून घेऊया. यावरती वडीवरती असे कट मारून घेतलेले आहेत. काही जण वडी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतात. फ्रीजमध्ये अर्ध्या तासात वडी सेट होते, पण शक्यतो बाहेरच वडी सेट करून घ्यावी. हे 1.5 ते 2 तास असेच आपण सेट करून घ्यायची आहे वडी ही. आता ह्या वड्या 1.5 ते 2 तास झालेत, व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया ताटापासून, वेगळ्या करून घेऊया. अगदी छान वडी तयार होते ही.
पाहू शकता तुम्ही, खवलेला किसलेला नारळ असल्यामुळे थोडीशी अशी साईडला नारळाच्या रेषा येतात, पण तुम्ही जर खाऊन घेतला किंवा मिक्सरला काढून घेतलं तर अगदी प्लेन वडी तयार होते. आता आपण ह्या सर्व वड्या काढून घेऊया ताटापासून. अगदी सहज निघते. तयार आहेत आपल्या गूळ घालून तयार केलेल्या ओल्या नारळाच्या वड्या. या वड्या 1.5 ते 2 महिने छान टिकतात, कारण यामध्ये आपण दूध किंवा साय किंवा खवा काहीही वापरलेलं नाही आहे. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी शेअर करा आणि तुम्ही नारळाच्या वड्या कशा बनवता ते कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.